गणपती स्पेशल विशेष मोदी एक्स्प्रेस. मंत्री नितेश राणे यांच्या माध्यमातून कोकणवासीय चाकरमान्यांना गणपतीसाठी मोफत रेल्वे सेवा. मंत्री नितेश राणे यांच्या माध्यमातून गणपतीसाठी कोकणात जाण्यासाठी स्पेशल मोदी एक्स्प्रेस. गणपती स्पेशल मोदी एक्सप्रेसचा डबल धमाका. गणेशोत्सवाच्या निमित्ताने मुंबई व मुंबई परिसरातील चाकरमान्यांना कोकणात जाण्यासाठी मंत्री नितेश राणे यांच्या माध्यमातून सालाबादप्रमाणे याही वर्षी मोदी एक्स्प्रेस गणपती स्पेशल विशेष ट्रेन सोडण्यात येत आहे. कोकणवासियांसाठी ही दिलासादायक बाब आहे. महत्त्वाचे म्हणजे या उपक्रमाचे हे तेरावे वर्ष असून यंदा कोकणवासियांच्या सेवेसाठी विशेष दोन ट्रेन सज्ज होणार आहेत, अशी माहिती मंत्री नितेश राणे यांनी दिली आहे. कोकणवासीय गणेश भक्तांना गणपतीसाठी कोकणात जाण्यासाठी मंत्री नितेश राणे यांच्या माध्यमातून गणपती स्पेशल मोदी एक्स्प्रेस विशेष रेल्वे सेवा गेली बारा वर्षे अविरतपणे नागरिकांच्या सेवेत आहे. यंदाही सेवा स्पेशल असून दोन ट्रेन नागरिकांच्या सेवेत सज्ज होणार आहेत. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत कोकणातील जनतेने भारतीय जनता पार्टी आणि राणे कुटुंबियांना भरभरून दिले आहे. तसेच कणकवली, देवगड, वैभववाडीच्या जनतेने तिसऱ्यांदा लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिले आहे. त्यामुळे यावर्षी कोकणवासियांच्या सेवेसाठी दोन विशेष ट्रेन सोडणार असून सर्व प्रवासी भक्तांसाठी मोफत जेवण व पाण्याची व्यवस्था असल्याची माहिती मंत्री नितेश राणे यांनी दिली आहे. दिनांक तेवीस व चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस अशा दोन दिवशी सकाळी अकरा वाजता दादर रेल्वे स्थानकावरून या रेल्वे सुटणार आहेत. याचे तिकीट वाटप सोमवार दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार आहे. तिकिटासाठी नागरिकांनी आपापल्या मंडळ अध्यक्षांकडे नाव नोंदणी करायची आहे. शनिवार दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी दादर रेल्वे स्टेशन प्लॅटफॉर्म क्रमांक चौदावरून सकाळी अकरा वाजता सुटणारी ट्रेन रत्नागिरी आणि कुडाळला थांबेल. या गाडीचा अंतिम थांबा सावंतवाडी असेल. तसेच रविवारी चोवीस ऑगस्ट रोजी दादर रेल्वे स्टेशन प्लॅटफॉर्म क्रमांक चौदावरून सकाळी अकरा वाजता सुटणारी ट्रेन वैभववाडी व कणकवली येथे थांबेल. या डबल धमाका स्पेशल मोदी एक्सप्रेसचा लाभ सर्व कोकणवासियांनी घ्यावा असे आवाहन मंत्री नितेश राणे यांनी केले आहे.
नमस्कार, गणपती बाप्पा मोरया. गाववाल्यांनो, सालाबादप्रमाणे याही वर्षी गणेश चतुर्थीच्यासाठी आपल्याला गावात जायचं आहे. दरवर्षी आपल्यासाठी आम्ही मोदी एक्सप्रेस सोडतो, पण ह्या वर्षी थोडा खास आहे, कारण का ह्या वर्षी कोकणवासियांनी भारतीय जनता पक्षाला आणि आम्हा राणे कुटुंबाला भरभरून दिलेला आहे.
राणे साहेबांच्या रूपाने आपला हक्काचा खासदार निवडून दिला आणि तिसऱ्यांदा परत एकदा मला कणकवली देवगड वैभववाडीच्या जनतेने त्यांचा लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिलं. आणि म्हणूनच ह्या वर्षी मोदी एक्सप्रेस एक नाही दोन दोनदा धावणार आहे, म्हणजे डबल धमाका आहे. ऑगस्ट तेवीस आणि चोवीस तारखेला मोदी एक्सप्रेस आपण दोनदा सोडतोय. तेवीस तारखेला सकाळी अकरा वाजता दादर रेल्वे स्टेशन प्लॅटफॉर्म क्रमांक चौदा आणि चोवीस तारखेला अकरा वाजता परत एकदा प्लॅटफॉर्म क्रमांक चौदा आपली मोदी एक्सप्रेस तुम्हाला गावाकडे घेऊन जाणार आहे. चला मग दरवर्षीप्रमाणे प्रत्येकाने आपल्या तिकीट बुकिंगसाठी सतरा आणि अठरा ऑगस्टला भारतीय जनता पक्षाच्या तालुका अध्यक्षांना संपर्क करा. मग रत्नागिरी असो किंवा सिंधुदुर्ग असो, त्या त्या तालुका अध्यक्षाला आपण संपर्क करा आणि आपलं तिकीट बुकिंग करून घ्या. ह्या आपल्या हक्काच्या मोदी एक्सप्रेसवर दरवर्षीप्रमाणेच जेवणाची आणि पाण्याची सोय आम्ही केलेली आहे. चला मग सर्वच माझ्या मुंबईत आणि आजूबाजूच्या परिसरात राहणाऱ्या चाकरमान्यांसाठी परत एकदा आपल्या हक्काची मोदी एक्सप्रेस आपल्याला गावाकडे घेऊन जाण्यासाठी सज्ज आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Number one Nirdhar news, Mumbai.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या एम I D C Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Physics Furniture Mall Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, दहा वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा Physium Furniture Mall, P fifty, M I D C Kudal, Sindhudurg. Mobile number nine six zero five three one five seven one five आणि nine three two five one zero eight five zero one.